पाण्याचा बघूया आता. तर नमस्कार मित्रांनो, kokancha Vaibhavमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज नवीन विषय असणार आहे. बऱ्यापैकी भरपूर लोकांच्या लावण्या झाल्यात आणि पावसाने एकदम गप्पी मारले, म्हणजे पाऊस येत नाही आणि शेतामध्ये लोकांच्या लावण्या लोक कोणत्या प्रकारे कशाप्रकारे करतात ते आपल्याला बघायचं आहे. आमची पाणथळ जमीन आहे, म्हणतात ना वरकाशी जमीन आहे, पाणथळ जमीन, तरी पण लोकांचे एवढे हाल झालेत की अक्षरशः मशनीने पाणी लावून त्यांना शेती करावी लागते. पावसाने एवढी चुप्पी मारली ना, शेतकऱ्याचे बेहाल झाला की पाणी कसं करणार. चला तर जाऊया आपण शेतामध्ये. बघू शकतो अजून इकडं लावणीचं काम बाकी आहे, इकडे नांगर, इकडे काय खांड धरताव आई बाबा हो शुक्रबा. मित्रांनो बघा, शेतामध्ये आलो आहे आणि काही ठिकाणी पाणी आहे, म्हणजे जो खोलगड भाग आहे तिथे पाणी आहे. पुढे बघू शकता संदीप पाण्यातून चालते, इथे एवढा पाणी आहे. संदीप मस्त पुढे पुढे गेला आहे, आपण पाठीमागे चाललो आहे. बऱ्यापैकी लावणी चालू झाली बघा, इकडे लावणी झाली. नांगर धरलाय आपल्या चंद्या दादाने. ओ चंद्या दादा, हा ते रे हा काय चंद्या दादा बोललो, जाऊ दे. हो वहिनी, म्हणलं मुंबई आली काय बोलत नाही. बघा इकडे चंद्याची लावणी चालू आहे इकडे. आणि इकडे बघू शकता काही ठिकाणी पाणी आहे, इकडे पाणी आहे आणि इकडे पूर्ण सुकाळीचा भाग आहे ह्या साईडला, वरच्या साईडला. ही पाईपलाईन घेतली असं तिकडं असं आपला लावणी करायची आहे ह्या शेतकऱ्यांना. आणि इकडून असा पाईप घेतला आहे, शेतीसाठी पाणी लागतो, पाऊस नाही पडत मग काय करणार. पाईप घेतला आहे, पुढे तिकडे मशीन ठेवले, इकडे लावणी झाली, लावणीच्या बाजूलाच मशीन ठेवले, तिथून तिकडे खूप लावणीला पाणी घ्यायचं आहे. आणि इकडे चंद्याची लावणी चालू आहे, त्याला खूप पाणी आहे. बरं, चंद्यानं हात वरती केला. चंदा मी नागा धरा येऊ काय आज मालूम आहे,
बघता मालवणी होते का काय ती.
एवढाच आहे ना?
आणि खाली आहे तो हा.
कुठं आहे?
धक्का आहे नाही.
हो काय पाणी नाही तर लय वांदा आता, पण आज पाऊस वाटतंय थोडा थोडा.
कसला पाऊस.
बघा आपल्याला इथे लावणी करायची ह्या साईडला, म्हणून इथे पाणी आणायचं आहे. आणि तिकडे तो दिसतो ना संदीप, त्या साईडला, तिथून पाणी इकडे घ्यायचं आहे. मशीन चालू करून घ्यायचं आहे. पावसाळा असून पण माणसांना आपल्याला मशीन लावायला लागते. आपली शेती वरकाशी नाही, पाणथळ शेती आहे, तरी पण आपण मशीन लावते. म्हणजे बघू शकता की पाऊस किती पडतोय तो. सुरुवातीला जो पाऊस पडला, नंतर जे पावसाने चुप्पी मारली ते अजूनपर्यंत पाऊस पडतच नाही. बघा तिकडून मशीन उचलून घेऊन येतात दोघंजण, कुठे लावतात काय माहिती. कुठे लावताय आता?
मला वाटलं मशीनची लांबी खूप झाली म्हणून पाणी खेचत नसेल. आता संदीपने आयडिया लावले, जवळ आणले. शेती लावण्याचे एवढे हाल झालेत की आपली पहिली मशीन त्या साईडला होती आणि आता इकडे इथे आणलं आहे. थोडासा इथं खड्डा करून घेतो, कारण आपण ज्यावेळेस मशीनचा फुटबॉल टाकू त्यावेळेस थोडं जास्त पाणी पाहिजे म्हणून खड्डा करून घेतो आहे आणि मशीन इथे ठेवले. बघूया इथून तरी पाणी खेचते काय. पावसाळा असून पण आपल्याला पाण्याची खूप गरज आहे शेतीसाठी. भाताच्या शेतीसाठी खूप पाण्याची गरज असते ॲक्च्युली, पण पाणीच नाही तर शेतकरी भात कसं लावणार. असं झालं होतं की आता फिटिंगचं काम चालू आहे, कारण का आपल्याला लावण्यासाठी पाणी घ्यायचं आहे. इकडे फिटिंग चालू आहे आणि आपल्या ह्या साईडने असं तिकडे पाईप घेऊन तिकडे पाणी घ्यायचं आहे. आणि काही लोकांना शेती आहे ते आपली मस्तपैकी लावत आहेत आणि इकडे पाणी नाही म्हणून पाणी घ्यायचा प्लॅन चालला आहे. शेतकरी आपल्यासाठी काही ना काही ते जुगाड करत असतो, तो जुगाड चढला आहे ते आहे संपली, फिरतच नाही, पाहिजे नाही त्याच्यावर मशीनवर. चला बघा मशीन चालू झाली अशा प्रकारे. आणि पाणी आला काय माहिती नाही, पाणी आला काय? पाणी नाही आला, पाणी नाही आला. मशीन तो चालू करतोय आणि आपल्याला इथं पाईप पकडण्याचं काम चालू आहे. इथे बघू शकता पाईप पकडला जर पाणी आला तर वरती उडायला पाहिजे. करू का अजून वरती? आला, चला वरती करूया, बघूया आता पाणी चालू करते. पाणी आला पाहिजे इथे ह्या साईडला पाठीमागे आपल्या इथे पाणी आला पाहिजे, पाणी आला पाहिजे. चला इकडे पाणी चालू झालेलं आहे, बघू शकता. बघा आता भिजणार आहेस. इथं क्रॉस झाला, आता पुढं तिथं पण झाला लिकेज भरपूर, तो पण आता धरून घे करायला लागेल इथला. चला
अरे तो निघाला पाईप नाही टिकणार मला वाटतं, बारीक पाईप आहे.
तो तिथं निघाला. टाकून हे लावलं होतं पण अक्षरशः इथं पाणी साठवलं, पाणी घेऊन काही फायदा नाही, खूप ताळामळ शेत. तर आता तिकडं पाणी भेटत नाही, तर आता आम्ही चाललो आहे भारजाखाडची इथे बाजूला चिपळूणच आपली भारजाखाडी आहे, तिथून पाणी घ्यायला भेटलं का जाऊन बघतो. नांगरून ठेवलं आहे पण पाणी नाही, चिखल करू शकत नाही, भात लावू शकत नाही. चला बाजूला भरती पण आली आपल्या भारजा खाडीला, जर पाणी जवळ आला असला तर घेणं आपल्याला शक्य होईल. त्याला ते पाणी भेटतं काय बघूया. इकडे आहे ना, इकडे समोर खाली भारजाकडे खूप कष्ट करताय बाबा ही नाही, काय करणार. शेती लावायची आहे, भात लावायचा आहे नाही, काय करायचा?
कोण नाही येत.
कोण नाही येत, पाऊस येत नाही, बरोबर.
माझ्या बघतो लावून झाल्यावर येणार तो.
पाऊस मजा बघतोय असं विनायक बोलतोय मला. बघा इथं भरतीचं पाणी मस्त तुडुंब अशी आपली समोर दिसते, भारच्याकडे भरले. जर इथं पाणी घ्यायला आपला चान्स आहे. हा सर बघ, इथून जर सक्सेस झालं तर पाणी घेऊ. हा ना, आणि मला वाटतं हा एवढाच भरलं, जास्त नाही भरणार ना. भात म्हटला की आपल्याला भाताला पाणी लागतो आणि डाळ खाण्याची म्हटलं की डाळ खाण्याला पाणी लागतो. डाळीला अजिबात पाणी नाही, पूर्ण ढेपल्याच्या ढेपले निघालेत मुठांचे.
उद्या ना न्या संध्याकाळी तोंडावर झाला की न्या तुम्ही हो.
हे बघा, हे ढेपले
पाणी पण पडला तो काय पाटकन झाला लगेच तोंडाला.
बघा, पाणी उधळून पडला,
15 दिवस पावन महिना आव्हान करून ठेवलेला कांदा लावला होता.
अजिबात पाणी नाही ना.
नाही काय नाही बघ सुका खंडा बा.
अरे सुका खंताचं शेत खणी सुका तर तो लावायला येत नाही तो काय
तो पाणी आलं तर हा इथे ह्या तोंड्यातून सर्व खाली जाईल,
नाही असं खरीप जोडीच घेऊ तवा तवा मी म्हणतो
नाही
ह्या तोंड्यात येईल कसा पण, ह्या तोंड्यात आरामात येईल.
आला असता बरा पाणी.
हो हो,
ह्याच्यात ह्याच्यात यावं डायरेक्ट.
मग तिथून माहिती तोंड असं काही पाईप लावू,
हो मग पाईप लावूनच घे आता.
फाईव्ह लावून यावा.
ह्या तोंडात येईल ना पाईप लावून कशाला घ्यायला.
ह्या तोंड्यात तिथून येईल, जवळ आहे.
आम्हाला एवढ्या पायपांची नाही गरज आम्हाला.
काय तुम्हाला पण पाणी नाही?
नाही ना, पावन महिना आव्हान खणून ठेवला आहे.
आम्ही असंच बघायला ह्यांना पाणी नाही तर
आम्हाला जवळ एवढ्या पाईप आम्हाला गरज नाही. एवढ्या पाईपांची ना. हा हिरवा एक तो ना तो मशीनचा ना एक आणलं नाही त्यांनी तो.
शॉर्टकट होऊन जाईल.
हो म्हणजे जवळ आहे ना, नाही वहिनी आमच्या जवळ आहे.
ते पाणी कुठून घ्याल, ते खारीतून की
दर्यात ना, दर्या जवळ आहे,
हां मग होल मग तुमचा.
दर्याला हाय तेव्हा
आता भरती पण आले ना, म्हणून ह्याला पाणी घ्यायला जमल लवकर.
आता भरती लागली
हो भरती आहे.
आम्हाला सकाळचा दिलं ना.
आता माणसांचे एवढे हाल चाललेत ना, पाणी पाणी शेतकरी करतोय पण पाऊस पडत नाही, काय करणार. प्रत्येकाला मशीन लावून मशीनने पाणी घेऊन शेती करायची आहे, हे कसं परवडणार. आणि ॲक्च्युली कसं झालेलं, ज्यावेळेस पाऊस पडला सुरुवातीला, त्याच्यानंतर पेरणी झाली, पेरणी झाल्यानंतर सर्व बियाणं वाहून गेला. बियाणं वाहून गेल्यानंतर प्रत्येकाला जे बोलतात ना भात कमी पडलं, मग त्यांनी काय केलं, लोकांनी फक्त नांगरून सोडलं आणि जेवढं आव्हान पुरणार आहे म्हणजे भात लागूला पुरणार तेवढं लावून घेतलं. आणि असं झालं की आता पाणी नाही. बघू शकता इकडे जरा भात लावणी झाली पण ती पण सुकी टाक. अक्षरशः मातीला भेगा पडल्यात, अशा भेगा, खूप दैनंदिन अवस्था आहे. तर ह्या साईडला अजिबात पाणी नाही आणि हा बांध आहे, बांधाच्या वरच्या साईडला ही शेती आहे, तिकडे अजिबात पाणी नाही. आणि खाली गेलं की ह्याच्या थोडं खाली गेले बऱ्यापैकी पाणी आहे. मग तिकडे आपली शेतकरी लावणी करतो आहे आणि वरच्या साईडचा आपला शेतकरी पाणी पाणी करतो आहे.
पाणी नाही आणि या साईडला बघू शकता पाणी आहे, पण तिकडे पण उपसून उपसून शेती करावी लागते. ह्या इकडे वहिनी आणि चंद्या पाणी उपसते, चंद्याने तिकडे चंद्याने तिकडे नांगर धरलाय. सुकी जमीन तिकडे पाणी उपसून चिखल करण्याचा प्रयत्न असतो आपल्या शेतकऱ्याचा.
मामी कसा तर घ्यावं ना आम्हीच बघू.
ठेवले. पाणी कमी झालं की काय? वाढला नाही, तेवढाच आहे.
वाटतंय की कमी होतं.
नाही, तेवढाच आहे.
चपना चपना काय ठेवायला पाहिजे
पाणी गेल्यानंतर जड होऊन खाली जाल.
आणि भरायला पाहिजे पाणी.
हां, चला तिकडे स्टार्ट केल्यानंतर आता आपण आलो आहे आमच्या भारच्याकडच्या किनारीला. तिथून एकदा स्टार्ट करून बघूया. आता संदीप किक मारतोय.
सर रशी पण आहे ना एकदम इम्पोर्ट येऊ.
चला मशीन चालू झाली आपली. पाणी आला, आला पाणी, पाण्याला स्टार्ट झाला. हा बघा इकडं धोदा पाण्याचा, बघूया आता. <clears throat> मस्त पाणी, निहुल पाणी आहे. येऊ दे, कर तू भिज, आता भिजायचंच आहे तुला. हा, फायनली शेतामध्ये पाणी आलंय आणि जी चिखलासाठी गरज पाहिजे. बघा इकडून अशी आपल्याला ह्या शेतामध्ये, ह्या नाही ना, ह्या शेतामध्ये चिखल वगैरे करायचे आहे, लावणी भात करायचं, म्हणून ह्या साईडला पाणी सोडलं इकडे.
हो, ह्यालाच घ्यायचे. जाऊन दे, मग खाली खाली येईल तो.
बघा बैल वगैरे रेडी आहेत, पण काय करणार, पाणीच नाही तर काय करणार.
फिरवा. नाही तास करत जाऊ देतो पाणी, मग नंतर इकडे कधी होतो.
बघा फायनली शेतामध्ये पाणी पोचलं. चला नांगरायला सुरुवात. बघा इकडे नऱ्या येतोय, मच्छीला गेला होता. किती अर्धा किलो खवली,
1 किलो सांग.
1 किलो कांडलीन मच्छीला गेलेला. किती मच्छी दाखव,
बांधलेली आहेत मी.
बांधलेली आहे ही बघा मच्छी. काय काय खवली, खरबं पण आहेत वाटतं, कालचडू पण आहे.
काय झालं इकडं तिकडं जाऊन त्याला देईन.
मग आता कुठं आतास?
तो तिकडं पाणी नेलं असतं, तिकडे सगळे टाका लावून जाऊ आहे ना बापा ठिकाणी.
वरती कर, वरती कर, थांब. नाही ठीक आहे.
पाण्याला सोडून टाईम झाले आणि बऱ्यापैकी पूर्ण आपल्या तरव्याला, आपल्या चोंड्याला पाणी झालं आहे. आणि संदीपने आता इथं नांगर धरला आहे. बघा इकडं पूर्ण आपल्या तरव्याला पाणी झालं आहे आणि बांधावरती चिखल घेण्याचं काम चालू आहे. विनायक इथं पाणी उपसतोय. आम्ही त्यांना मशीन वगैरे लावून दिली आणि पुरेसं त्यांना पाणी झालं आणि आम्ही घरी निघालो.
आपण साऱ्यातून आपण परिस्थिती बघितली, पाण्याचं खूप हाल आहेत शेतकऱ्यांचं. आणि आता आपण चाललो आहे पाट्यावरती. पाट्यावरती पण अशी परिस्थिती आहे, ज्यांना जो आव्हान मिळालं ना त्यांनीच फक्त भात लावले आणि बांधले त्या शेती सोडून दिले. आणि ज्यांना जसं कोणाकडून भात मिळतं आहे ते जसं म्हणजे भात म्हणजे आव्हान, जो भात टाकून रुजतो तो आव्हान मिळतं तेच शेती लावणी करतात आणि बाकी सोडून देतात. नाचणी हा इकडे आमचा भट, भटात आम्ही कोलव्या वगैरे भरपूर येतो, त्या दिवशी आलेलो भरपूर कोलव्या मिळाले. हा संदीप, कधी येऊ तेव्हा आपण व्हिडिओ बनवू कोलव्यांचा. बघू शकता थोडासा आव्हान उरला आहे तो एवढ्या पुरता असं लावून ठेवला आहे, कारण का पूर्ण सर्वांना पुरणार नाही म्हणून थोड्याशा भागात लावून ठेवला आहे. ही आताची लावणी आहे, ही पिवळी पिवळी आताची लावणी आहे आणि थोडीशी हिरवीगार अशी वाटते ना, ती अगोदर लावणी झालेली आहे. बघा इकडे बघू शकता, जेवढं भात लावलं ना पूर्ण पातळ लावलं आहे, पातळ लावलं आहे. आणि पुढे बघा ही नाचणी आहे, नाचणीचा तरवा इथपर्यंत आहे आणि एवढंच लावलं आहे, कारण का नाचणीचं आव्हान त्यांना पुरलं नाही आणि म्हणून काही ठिकाणी तूरसुद्धा त्यांनी पेरून ठेवले. खूप परिस्थिती बेकार आहे शेतकऱ्याची. यावर्षी जो पाऊस झाला त्याच्यामुळं जो रोप यायला पाहिजे रोप आलं नाही आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांना जो भात लागायला आव्हान पाहिजे तो आव्हान पुरेसा मिळाला नाही. त्याच्यामुळं भात असो किंवा नाचणी ह्याचं खूप रोपटं कमी आलं, म्हणून लावणी कमी ह्या वर्षी 100% होणार आहे. मित्रांनो, आपण शेताच्या बांधावरून चालतोय. काल ह्या साईडला लावणी चालू होती, त्या लोकांची अशी अवस्था होती त्यांना आव्हान नव्हतं, आव्हान पाहिजे तेवढं इथं लावून घेतले. आणि इकडे तुम्हाला हा तरवा दिसत असेल, हा पूर्ण आव्हान नाही म्हणून सोडून दिलाय. बघा ह्या सुद्धा हीच कंडिशन आहे, आव्हान नाही म्हणून लावणी नाही. अक्षरशः इकडे वसाड पडले, कारण का भात हा पूर्ण बघा बघू शकता दरवर्षी शेती भरपूर, हा पूर्ण पाट्याचं शहर आहे, आमचा पाटे आहे आणि पाट्याला पूर्ण शेती करायची.
हा पुरा प्लॅटच
आता ह्या वर्षी बघा दरवर्षी जशी शेती ओसाड सोडत चालले तशी हा एक प्लॉट गेला, इथे हा एक, आणि हा म्हणजे इथं भाताचं आव्हान नाही म्हणून हे ओसाड सोडलं आहे. पुढे बघू शकता तिकडे शेती आहे, पूर्ण ओसाड सोडलं आहे. म्हणजे आमच्या गावातील एक एक शेतकरी कमी होत चालला आहे. गावामध्ये आपल्या शेती आहेत, आपण शेत्या करायच्या, शेती करणार कोण?
गावातील लोक स्थलांतरित होत चाललेत आणि बघू शकता ज्या काळात आमच्या गावात फक्त 10 ते 15 फक्त नांगर असतील आणि शेती करणार कोण, हा एक मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे. आई काय करतेस काय? तुरी
तुरी ना पावटा.
तुरीने पावटा बघा, माणसाने तुरीने पावटा केलाय. आपल्या त्या बांधायला जायचं आहे. आता आपण आता ज्या शेतात चाललो आहे, ज्या शेतामध्ये चाललो आहे त्या शेतामध्ये भरपूर शेती केली आणि पीकसुद्धा आलं होतं. पण शेतकरी पीक कसं काढणार? जो जंगली प्राणी बोलतात ना, डुकराने असा त्रास दिला होता अक्षरशः ह्या शेतामधून त्या शेतकऱ्याला काहीच पीक नव्हतं मिळालं. हा सुद्धा व्हिडिओ मी मागच्या माझ्या ब्लॉगमध्ये टाकला होता त्यावेळेस. म्हणून ह्या शेतकऱ्याने इथली शेतीत पूर्ण सोडून दिली. बघू शकता पूर्ण ही शेती, हा पूर्ण प्लॉट दिसतो ना, पूर्ण शेती सोडून दिली. गावातील एक एक शेतकरी कमी होत चालला आहे. ते अक्षरशः ना डुकराने खूप तुडवलं होतं. लांबा जगला होता, ज्याला आव्हान पुरलं नाही ना त्याने हा आणि सर्व बोलतात ना, आव्हानासाठी जो लांबा जगला होता त्याने इथून सर्वांनी उपटून घेऊन गेलेत. म्हणजे अक्षरशः आव्हानाचे खूप कमतरता ह्या वर्षी. शेतावरती असणार फेरफटका, म्हणजे आपण जर शेतावरती गेलो फेरफटका मारला, शेतावरती ज्या शेतकऱ्यांना पाणी नाही मिळत ते मशीननी पाणी घेतात, ज्यांना मिळतात ते आपले आग करतायत. आणि ह्या वर्षी ज्या ज्या लोकांनी शेती सोडले, म्हणजे एक एक गावातील होणारा शेतकरी कमी, अशी आपल्या गावातील आमच्या गावातील अवस्था. म्हणजे बोललं कोकणातील बऱ्याच ठिकाणी असं होत चाललं आहे, प्रत्येक शेतकरी कमी होत चालला आहे. मित्रांनो ह्याला कुठेतरी आळा घातला पाहिजे, त्यासाठी काय करावं ह्या प्रत्येकांना विचार केला पाहिजे. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला नक्कीच लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. तोपर्यंत tata, bye bye, take care.